असेच कोणतरी आपल्याला आयुष्यात कोणतरी येतात आणि भेटतात, म्हणले सल्ला अगदी सहज माणूस देऊन जातो. म्हणलं पुस्तक का नाही लिहित? म्हणलं मी असंच लिहितो म्हणे. अरे असं नसतं म्हणे, आपली जी हॉबी असेल एक तर छान लिहितोस तू, तिची आयडेंटिटी का नाही व्हावी?
सिद्धार्थ, कारण पुस्तक लिहिणं, लेखक होणं हे कायमस्वरूपी फुटप्रिंट मानतो मी.
तर आपण प्रॉब्लेमला समजा त्या व्यक्तीच्या इम्पॉर्टन्स दिलं आणि त्याला जज नाही केलं,
हां हां.
मग आपल्याला सगळं एकच वाटतं. कधी आपण क्रिकेटमध्ये म्हणतो की लेग साईडला खेळायचं का ऑफ साईडला खेळायचं आहे, आपल्याला दोन्ही बाजूला खेळायचं, बॉल जिथे येईल तिथे खेळायचं. त्यामुळे तेव्हा आता तो माझ्यातला डिलेमा संपलाय, मला दोन्ही साईडला खेळायचं.
<laughs> कधी कधी आम्हाला या मित्राचा राग सुद्धा येतो, वेळ देत नाही, वेळ देत नाही.
<laughs> 21 देशातनं एकच रिप्रेझेंटेटिव्ह येतो ज्या प्रोग्रामला मी गेलो होतो.
हा हा, बर बर.
पण मला असं वाटतं की मी प्रत्येक गोष्टीला ड्युटी म्हणून बघतो, कुठल्याही गोष्टीला प्रायोरिटी म्हणून बघत नाही. त्यात फरक असतो, प्रायोरिटी आणि ड्युटी. आपण जनरली प्रायोरिटाईज करतो. तेव्हा गडकरी साहेब मला म्हणले, अरे तू सल्ला देऊ नको, तू त्यापेक्षा लिहून काढ. मला ते फार एकदम that was a awakening moment.
नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज जरा सेटअप वेगळा आहे. आज वेगळाच खेळाडू माझ्यासमोर आज नॉन स्ट्रायकिंग एंडला नाही, स्ट्रायकिंग एंडला उभा आहे. आणि त्याची आणि माझी मैत्री ही चांगली मुरलेल्या लोणच्यासारखी आहे. त्यामुळे अहो वगैरे असं मी काही उगाच आविर्भाव आणणार नाहीये. सिद्धार्थ, कसा आहेस तू?
एकदम छान.
मला माहिती आहे आत्ता दंगा आणि काय एकदम निवडणूक तोंडावरती आली आहे. फक्त मागच्या वेळेला जसं मुरलीधर मोहोळांमधला माणूस शोधायचा मी प्रयत्न केलेला होता मित्र म्हणून, तसं सिद्धार्थमधला माणूस शोधायचा मी आज प्रयत्न करणार आहे. त्यामुळे राजकीय काय म्हणतात त्याला, अजिबात नाही, गप्पा मारायच्या आहेत. घरची एक प्रेरणा म्हण, वारसा म्हण, त्याचं कधी दडपण आलं का उलट त्याचा फायदा झाला संस्कारांच्या दृष्टीने?
मला असं वाटतं की वारशाचा जो अनुभूती होती ती जेव्हा तुम्ही कार्यामध्ये प्रगल्भ होत राहता तेव्हा तुम्हाला ती जाणवायला लागते. पहिले वारसा असणं ह्याचा जास्ती रिअलायझेशन मला तरी नव्हतं. आणि म्हणजे जोपर्यंत मी एज्युकेशन केलं, त्यानंतर मी माझा व्यवसाय पाहत होतो, तोपर्यंत आपला वारसा काय आहे आणि त्याची खरी जी आपली खरी ओळख समाजामध्ये, ती समाजामध्ये जेव्हा मी बाहेर पडलो त्यावेळेला मला जाणवायला लागलं की बाबा आपला हा जो वारसा आहे तो खूप मोठा आहे. आणि जसं जसं मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत गेलो, जास्तीत जास्त प्रवास करत गेलो, तसं तसं जाणवायला लागलं की आपला जो वारसा आहे त्याची व्हॅल्यू काय. म्हणजे साधी गोष्ट आहे की बाबा एखाद्या लग्नाला गेलो, <clears throat> नाही लग्नाला जाणार होतो, तर माझ्या वडिलांचा फोन आला, अरे बाबा तिकडे गेलास का? म्हणले नाही, नगरला आहे ना म्हटलं. तर ते म्हणले नाही अरे असं नसतं म्हणे, लोकांना फार आवडतं की पुण्यावरनं शिरोळे आलेत आणि त्यांना खूप छान वाटतं. तसं हे नाव आपलं प्रसिद्ध आहे, म्हणजे खूप जुनं नाव आहे आणि त्याच्या खूप छान लोकांना फील येतो. अशी जेव्हा घटना घडतात, जेव्हा जर्नीमध्ये, त्यावेळेला कुठंतरी रिअलाईज होतं की आपला वारसा खूप मोठा आहे आणि त्याच्याबरोबर मग ॲडेड जबाबदारी आपल्याला जाणवती आणि तो वारसा कसा टिकवायचा, तो वारसा कसा पुढं न्यायचा आणि तो वारसा कसा पुढच्या पिढीला द्यायचा, असा तो एक प्रवास मला जाणवला. पण तो मी जेव्हापासून सोशली पॉलिटिकली ॲक्टिव्ह झालो त्याच्यानंतर जास्त तो जाणवायला लागला.
सिद्धार्थ, तू आत्ता शिक्षणाचं बोललास, तसं म्हणायला गेलं तर वीरधवल माझा आहे क्रिकेटमधला नाठाळ एक नंबरचा मित्र आहे आमचा.
हो हो.
म्हणायला गेलं तर शिक्षणाची वगैरे गरज नाही, इतकं एस्टॅब्लिश कुटुंब आहे शिरोळे. हे शिक्षणाचं महत्व घरच्यांनी कसं तुझ्यात रुजवलं, ज्याचा तुला पॉलिटिक्स म्हणून तर सोडूनच दे, माणूस म्हणून छान होण्यासाठी काय हे झालं, काय तुझं शिक्षण झालं, कुठं झालं, किती झालं, कारण हे नेहमी बोललं जात नाही.
शिक्षण म्हणजे मला पहिल्यापासनं फार काही विशेष मार्क 10वीपर्यंत काही मिळायचे नाही, 9वीपर्यंत.
हम्म, हम्म.
पण आमच्या आईंनी नेहमी सांगितलं होतं की आमच्या फॅमिलीमध्ये एक डॉक्टर शिरोळे, धैर्यशील शिरोळे हे खूप मोठं प्रस्थ, खूप मोठं नाव आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि आईंची आमची इच्छा होती की बाबा आपण शिक्षणात चांगलं व्हावं, त्यामुळं 10वीत चांगले मार्क मिळावे असा साधारणतः तो तेव्हाचा हे होता, बेंचमार्क होता. म्हणून मी खूप पाठांतर करायला लागलो 9वीनंतर. माझं ऑब्जेक्टिव्ह होतं की काही कळत नाही त्याच्यापेक्षा आपण ते पाठ केलं पाहिजे. पण पाठांतराचा मला चांगला रिझल्ट मिळाला आणि मला 10वीत 80% मिळाले.
हम्म.
ते सुद्धा एक महत्त्वपूर्ण त्यावेळेचं एक हे होतं की आपल्या मुलाला 80% मिळाले. आणि म्हणून मला आईंनी असं सांगितलं की आता आपल्याला चांगले मार्क मिळाले तर सायन्स घेतलं पाहिजे. मुळात मी सायन्सचा पिंड माझा फारसा नाही आहे, पण मग 11वी 12वी सायन्स केलं, परत तेच होतं.
हम्म, हम्म.
12वी एक पडाव असा होता की 12वीत चांगलं केलं पाहिजे. मग मी अभ्यास करायला लागलो आणि पाठांतर करण्यामध्ये माझी मग मास्टरी झाली.
हम्म.
मग पाठांतर केल्यानंतर मला 12वीत सुद्धा 82% मिळाले. मग आमच्या आई म्हणाल्या की मग आपण इंजिनिअरिंग करायचे, आपण केपेबल आहोत.
हम्म.
म्हणजे असं नव्हतं की मला इंजिनिअरिंग करायचं होतं, पण चांगले मार्क मिळत गेले म्हणून मी इंजिनिअरिंगला गेलो.
हम्म.
इंजिनिअरिंग पण फारसं विशेष, आजसुद्धा तुम्ही मला सांगितलं की बाबा एक ॲपल काप आणि तो लेफ्टनी दाखव, तर विशेष मला तो असा दिसत नाही की तो कसा दिसतो. पण परत मुळात तेच की आपल्याला परफॉर्म चांगलं करायचं आहे, आपल्यावरती एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्याच्याने आपला कॉन्फिडन्स असेल किंवा आपली सोशल इमेज असेल ह्याच्यामध्ये फरक पडतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी ती रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून किंवा ड्युटी म्हणून अभ्यास करत गेलो आणि इंजिनियर झालो.
हम्म. हम्म.
त्यामुळे मागे इंजिनिअरिंग जेव्हा मी कंप्लीट केली त्यावेळेला मला लक्षात आलं की त्याच्या ह्या सगळ्या प्रक्रियेत एज्युकेशनमुळे आपली जी काही माझी will power असेल की एखादी गोष्ट जरी फार कळत नसेल तरी ती करून घ्यायची, त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून त्याच्याकडे पाहणं, त्यानंतर ॲनालिटिकल आपण कसा विचार केला पाहिजे, तशी थॉट Process कशी होती, असे बरेच त्याचे एलिमेंट्स मला मी एज्युकेशनमधनं करिअर त्याच्यात नाही केलं, पण त्याच्यातनं मच्युरिटी असेल, ॲनालिटिकल असेसमेंट्स असतील, ह्या गोष्टी, ह्या ॲट्रिब्यूट्स या माझ्यामध्ये डेव्हलप झाल्या.
Thought process, correct.
आणि मग इंजिनिअरिंग झाल्यानंतर मात्र एक मला आता आयुष्यभरासाठी आयडेंटिटी मिळाली की मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. त्याच्यासारखा आनंद हा दुसऱ्या कशात नाही आहे. पुढे अर्थात मी व्यवसाय केला, त्यानंतर राजकारणात आलो, त्यानंतर लेखक झालो. पण मागे वळून जेव्हा बघतो की ही सगळ्यात कठीण गोष्ट होती माझ्यासाठी. परत मला सांगितलं की इंजिनियर व्हायचं तर कदाचित मी होऊ शकणार नाही.
अरे पण लेखक म्हणजे ही जातकुळी आमची कुठे जुळते ते 2-3 ठिकाणी जुळते. एक तर खवय्येगिरी, दुसरं म्हणजे खेळाचं प्रेम, कारण टेनिस बिनिस आवडीने खेळणारा.
हो.
तिसरी जातकुळी म्हणजे अहो लेखक, पुस्तक लिहिलंयस. कारण किती साली लिहिलंस पुस्तक, काय विचारांनी पुस्तक लिहिलंस?
मुळामध्ये मी जेव्हा शिकत होतो तेव्हा म्हणजे <clears throat> मी पाठांतर करायचो, साधारणतः चांगले मार्क मिळायला लागले 10वी नंतर. पण मला कुणी येऊन कधी सांगितलं नाही <clears throat> की तू खूप या गोष्टीत खूप चांगला आहे किंवा ह्याच्यात खूप चांगला आहे. तर मला ॲप्रिसिएशन कधी मिळालं नाही. त्यामुळं ॲप्रिसिएशनच्या शोधामध्ये माझ्या मनात खूप प्रश्न निर्मित व्हायला लागले. त्यावेळेला 2000मध्ये मला आठवतं की क्रॉसवर्ड्स म्हणून पुस्तकाचा स्टोअर उघडलं, तर मी तिथे गेलो.
पुस्तकाचं दुकान. हो हो.
कारण आपल्याला कोणी समजा ॲप्रिशिएट करत नसेल तर आपल्याला काहीतरी आणि आपल्याला विचारायची लाज वाटते, म्हणून मी बुक स्टोअर्समध्ये जायला लागलो. मग तिथे मी सेल्फ हेल्प सेक्शनमध्ये जायला लागलो. मग तेव्हा मला आठवतं त्या काळात मी एक ॲटिट्यूड is everything म्हणून पुस्तक घेतलं होतं कीथ हॅरलचं, आणि ते वाचायला लागलो. मग ते वाचल्यावर मला खूप छान वाटायचं, मला वेगवेगळे इन्साईट्स मिळायचे, माझे जे प्रश्न आहेत ते कुठं तर पुस्तकात त्याचे उत्तरं मिळायची. आणि मग त्या त्या अनुषंगाने काळांतरात मी कुठेही बाहेर जरी गेलो, अब्रॉड गेलो असेल, तर मी सगळ्या बुक स्टोअर्समध्ये फिरायचो. पहिले जायचं, मला एक अट्रॅक्शन असायचं की कुठलं तर मोठे मोठे बुक स्टोअर्स दिसले की अजून बरं वाटायचं. पुस्तकं साधारणतः तीच असायची, पण मी खूप पुस्तकं घ्यायला लागलो. आणि मग ते काळांतरात वाचन करत करत मला आठवतंय अनेक पुस्तक, लान्स आर्मस्ट्रॉंगचं मी पुस्तक वाचलं होतं. त्यामुळं त्याच्यावरनं ते असेल, पुढे अनेक पुस्तकं वाचत गेलो. रॉबिन शर्मा, मग त्यांची पुस्तकं वाचत गेलो. ह्याच्यानी जी माझी वैचारिक बैठक आहे ती अजून प्रगल्भ होत गेली. आणि मग साधारणतः एक पिरियड असा आला की जेव्हा मी 2014 नंतर मला बऱ्यापैकी माझा कॉन्फिडन्स वाढला होता.
कॉन्फिडन्स वाढल्याने, वैचारिक बैठक वाढल्यानंतर लोकांचं जे काही माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो वेगळा तयार व्हायला लागला.
हं,
आणि म्हणून मी जो काही प्रवास माझ्या 16व्या वर्षापासून ते 30व्या वर्षापर्यंत, 15 ते 16 वर्षाचा हा जो प्रवास होता, फ्रॉम बिंग काइंड ऑफ म्हणजे जो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये मिसिंग होता किंवा जे काही म्हणजे प्रश्न माझ्या मनात होते की जे ॲड्रेस होत नव्हते, ते हळूहळू काळांतरात ॲड्रेस झाले. आणि त्याचं जेव्हा मी इंट्रोस्पेक्शन केलं तेव्हा मी काही गोष्टी लिहायला लागलो. म्हणजे माझ्या ओरिजिनल जे काही माझ्या आयुष्यात घटना घडली एखादी, चांगली असेल वाईट असेल, ती झाल्यानंतर त्याची ॲनालिसिस करायची, इंट्रोस्पेक्शन करायचं म्हणजे, आणि त्यातला जो ऑप्टिमिस्टिक मॉरल आहे तो काढायचा.
हं. हं, हं. हं.
अशी मला एक सवय लागली की जे चांगलं आहे ते चला त्याला टिकमार्क करा, जे वाईट झालं त्याला बाजूला करा, सकारात्मक.
सकारात्मकच. हं.
मग त्याच्यावरती मी काही आर्टिकल्स किंवा काही छोटे छोटे फेसबुकवरती पोस्ट लिहायला लागलो. ते लिहायला लागल्यावरती लोकांना आवडायला लागले. ते आवडायला लागल्यानंतर मग मला एक असेच कोणतरी आपल्याला आयुष्यात कोणतरी येतात आणि भेटतात, म्हणले सल्ला अगदी सहज माणूस देऊन जातो. म्हणलं पुस्तक का नाही लिहित? म्हणलं मी असंच लिहितो म्हणे. अरे असं नसतं म्हणे, आपली जी हॉबी असेल, एक तर छान लिहितोस तू, त्याची आयडेंटिटी का नाही व्हावी?
हं.
तर मग मला ते पटलं. मी मग इंट्युटिव्ह डिसिजन्स घ्यायला लागलो, इन्फ्लुएन्स्ड डिसिजन्स नाही घ्यायला लागलो. इंट्युशनमध्ये वाटलं, मग त्याच्यासाठी मी प्रयत्न केला, मला लोकं भेटत गेले आणि मग पुस्तक लिहिण्याचं काम सगळं मी काय एक 200 स्टोरीज लिहिल्या होत्या, त्याला सगळ्याला कंपाईल केलं. आणि विजडम ट्री म्हणून एक दिल्लीला हे आहे, शोभित आर्या म्हणून, तर मग आम्ही मिळून ते पुस्तक लिहिलं.
हो, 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 हो.
आणि मला नीट आठवते की पुस्तकाचं नाव नेहमी शेवट ठरतं बघा. मी नेहमी विचार करत होतो पुस्तकाचं नाव काय असणार, नाही काय असणार. मग एक दिवशी मला त्या शोभितचा सकाळी फोन आला, मला Siddharth, I don't think this book is about inspiration or there are so many adjectives that we can think about, but one thing that comes to my mind is that you are an optimist. तर मला and we will name the book today is my favourite day, असं त्यांनी मला सांगितलं.
हं, हं, हं.
मला अजूनही तो दिवस आठवत आहे की मी स्वतःला एक ऑप्टिमिस्ट म्हणून म्हणजे ओळखायला लागलो. मला कळालं की मला कोणी तर सांगितलं की तू एक ऑप्टिमिस्ट आहे.
हां, हां, हां.
ही जी आयडेंटिटी त्या दिवशी क्रिएट झाली, तर ते पुस्तक ते मला मी कधी विसरू शकणार नाही.
हां. हां, हां.
त्यामुळे आता मी ऑप्टिमिझमवरती ॲडव्होकेट करतो. मी वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये जातो, शाळेंमध्ये जातो आणि मी ऑप्टिमिझम ॲडव्होकेट करतो. असं ती पुस्तकाचे प्रवास झाला आणि त्यामुळं ती जी आयडेंटिटी निर्मित झाली ती एक फार वेगळा स्पर्श करून गेली माझ्या आयुष्यात.
सिद्धार्थ, कारण पुस्तक लिहिणं, लेखक होणं हे कायमस्वरूपी फुटप्रिंट मानतो मी.
आणि त्याच्याच बरोबर हा विषय जो आहे की सकारात्मकता पसरवणं, हे इतकं मित्रांनो मैत्रिणींनो इतकं गरजेचं आहे, इतकं गरजेचं आहे. कारण मी एक सिंपल उदाहरण देतो. शेण पडलेलं आहे, त्याच्यावरती काय बसतात? माशा बसतात. आणि छान फुलं आहेत, त्याच्यावरती काय बसतं? तर फुलपाखरू बसतं. प्रत्येकाने हा विचार करायला पाहिजे की आपलं व्यक्तिमत्व, वैचारिक बैठक ही शेणासारखी असली तर त्याच्यावरती वाईट माणसंच घोंगावणार, आणि जर तुम्ही फुलासारखे सुंदर राहिलात तर तुमच्यावरती छान माणसं फुलपाखरू म्हणून आजूबाजूला येणार. त्यामुळे ही सकारात्मकता इतकी महत्वाची आहे. आणि इथं परत आपली एकदा नाळ जुळते. एक मला नेहमी प्रश्न पडतो की ज्या मतदारसंघात तू काम करतोयस त्या मतदारसंघाची धाटणी अशा प्रकारची वेगळी आहे की ज्याच्यामध्ये जेवढे श्रीमंत म्हणावं, वेल टू do म्हणावं अशी लोक आहेत, आणि दुसरीकडे खरोखर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत. या दोघांनाही तुला कॅटर करायचंय. ही तारेवरची कसरत होती का हे आव्हान होतं?
मला असं वाटतं की कुठलाही प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम असतो त्या व्यक्तीसाठी, तो कुठल्याही सोसायटीच्या कुठल्याही सेगमेंटमध्ये असेल. जेव्हा आपण असं पाहणं सुरू करतो त्यावेळेला आपल्याला कन्फ्युजन राहत नाही. म्हणून मी काय गरीबातला गरीब जो असेल त्याचा प्रश्न कदाचित आज त्याच्या घरामध्ये ड्रेनेजचं पाणी येत नसेल, आणि जो अतिशय उच्च ग्रह सोसायटीत राहतो त्याच्यासाठी प्रॉब्लेम असू शकतो की बाबा आज नॉईज पोल्युशन खूप आहे किंवा व्हिज्युअली तिथे कुठेतरी कचरा दिसतोय. तर आपण प्रॉब्लेमला समजा त्या व्यक्तीचा इम्पॉर्टन्स दिलं आणि त्याला जज नाही केलं,
हां, हां.
मग आपल्याला सगळं एकच वाटतं. म्हणून मग हायर सोसायटीज असो किंवा सेवा वस्त्या असो, मी प्रॉब्लेमला जज करणं बंद करून टाकलं आणि त्या प्रॉब्लेमला आपण सिरियसली घेऊन त्याला अटेंड करणं आणि त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढायचा असा प्रयत्न जेव्हा सुरू केला तेव्हा माझ्या मनातला हा डिलेमा निघून गेला. आता मला I am a problem solver एवढं मला माहिती आहे, कोण येईल त्याचा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करायचा आहे, तो प्रामाणिकतेने करायचा आहे. त्यामुळे मग तो विषयच माझ्यासाठी तारेवरची कसरत संपून गेली. फक्त जो कुठले व्यक्ती जास्त अक्रॉस येतात एका दिवशी त्या त्या साईडला, म्हणजे कधी कधी आपण क्रिकेटमध्ये म्हणतो की लेग साईडला खेळायचं का ऑफ साईडला खेळायचं आहे, आपल्याला दोन्ही बाजूला खेळायचं, बॉल जिथे येईल तिथे खेळायचं. त्यामुळे तेव्हा आता तो माझ्यातला डिलेमा संपलाय, मला दोन्ही साईडला खेळायचं.
इतके सुंदर छान उदाहरण दिलंस. कारण कधी कधी आम्हाला या मित्राचा राग सुद्धा येतो, वेळ देत नाही, वेळ देत नाही. पण दुसऱ्या वेळेला जेव्हा आम्ही शोध घेतो मित्र म्हणून की वेळ का देत नाही, तर बाबा आज आहे या वस्तीमध्ये भेटायला गेलाय, आज तो युनिव्हर्सिटी चौकात उभा आहे, त्या वाहतुकीची समस्या सोडा, तेव्हा वाटतं की हरकत नाही, मित्र म्हणून भेटला नाही तरी चालेल, कारण ह्या समस्या अत्यंत महत्वाच्या आहेत.
जी वाच्यता मी आत्ता केली की Siddharth Shirole गेले 1.5-2 वर्षापेक्षा जास्त काळ युनिव्हर्सिटी रोडवरचा जो वाहतूक समस्या आहे त्याच्यावरती मार्ग शोधण्याकरता अक्षरशः तडफडतोय. मी हे मित्र जरी असलास तरी मी असं नाही म्हणणार की तू तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय. केवढं मोठं आव्हान आहे हे आणि खरोखर सोल्युशन तुला पुढच्या नजरेच्या टप्प्यात दिसतंय.
मला वाटतं की <clears throat> आपण जेव्हा राजकीय क्षेत्रात काम करतो त्यावेळेला आपण एक रिले रेसमध्ये असतो. मी जेव्हा आमदार झालो त्याच्यानंतर माझ्या आधी अनेक आमदार होते, अनेक प्रश्न आधी पण होते, अनेक प्रश्न पुढे पण असतील. आपण आपला बॅटन जोपर्यंत आपण पळतोय तोपर्यंत आपल्याला त्या त्या वेळच्या प्रॉब्लेममध्ये एंगेज व्हायचं आणि एंगेज होऊन त्याच्यामध्ये कालपेक्षा आज बेटर असेल हा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं मला माहिती होतं की हा जो काही ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो आपण पहिले त्यात एंगेज व्हायला पाहिजे. हा एक लाँग टनल आहे ज्याचं पण एंडला त्याच्यातनं लाईट आहे. हां, ते स्टार्टला आपल्याला नाही कळत की बाबा किंवा गड चढतोय आपण, सिंहगड लगेच तर दिसत नाही आपल्याला, पण त्याच्यात आपण चालत राहायला पाहिजे. त्यामुळं मी हे निर्णय घेतला की भलेही कितीही तो कठीण असेल, आपण भलेही त्याच्यामध्ये सोल्युशन जेव्हा निघेल तेव्हा, पण पहिले एंगेजमेंट सिन्सिअरली खूप करणं गरजेचं असतं. आणि तेव्हा मला खूप आनंद आहे की त्यावेळेला आम्ही तो निर्णय केला की हा पुढच्या 20, 25, 30 वर्षासाठी ॲड्रेस करायचा असेल तर 2-3 वर्ष तर त्रास होणार ना, म्हणजे आपण पेरतो ते लगेच तर उगवत नाही.
हो हो. नाही नाही.
त्यामुळं आम्ही हे माहिती होतं की ह्याला वेळ लागणार. आणि त्यावेळेला मला नीट आठवतं की तेव्हाचे पालकमंत्री आपले अजितदादा पवारसाहेब होते आणि मी त्यांना भेटलो आणि मी त्यांना फक्त एवढंच म्हणलो, ते म्हणले सिद्धार्थ तुझा काही विरोध आहे का ब्रिज पाडायला? मी म्हणलं साहेब माझा काही विरोध नाही. ते म्हणले काय? मी म्हणलो मला फक्त झोपायचं नीट. ते म्हणले म्हणजे? तर मी म्हणलो अहो साहेब alternate traffic management plan समजा झाली नीट तरच आपल्याला पुढचे 3 वर्ष काढता येतील. मग ते मला म्हणाले अरे मग मला नाही झोपायचं का म्हटलं. म्हणलं हो दादा म्हटलं. मग मग काय करायचं म्हटलं. म्हणजे मग CPंना आपण सांगून, ट्रॅफिक पोलीसला सांगून हे ह्या प्रश्नांवरती आपल्याला पुढचे 3 वर्ष काम करावं लागणार. मला खूप अभिमान वाटतो की त्यावेळेला अजितदादांनी ती सगळी मीटिंग बोलून वारंवार बैठका घेऊन अल्टरनेट ट्रॅफिक मॅनेजमेंट प्लॅन कसा होईल ह्याच्यावरती आम्ही काम केलं. आज जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा जानेवारी 2025मध्ये म्हणजे बिलकुल 3 ते 4 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्येच आता तो फ्लायओव्हर पूर्ण होणार आहे.
हो.
तो एकदा फ्लायओव्हर पूर्ण झाला आणि जून एंडला ती शिवाजीनगर ते हिंजवडीची मेट्रो धावणार आहे.
तेव्हा नक्कीच आपला तो आता light at the end of the tunnel दिसायला लागलाय आता.
तू हा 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 हा
पण मी त्यात एंगेज झालो आणि सातत्याने एंगेज राहिलो, ह्याचा कुठं तर मला एक वेगळा आनंद आहे. जसं म्हणतो आपण डेस्टिनेशनपेक्षा जर्नीमधला जो आनंद आहे तो मी ह्यातला घेतला. किती इफेक्टिव्ह झालं, किती त्रास झाला ह्याचं मूल्यमापन होऊ शकतं. अजून कमी होऊ शकला असता, कदाचित अजून जास्त होऊ शकला असता, पण तो आता सुटण्याच्या कगारावरती आहे. आणि ज्या दिवशी हा फ्लायओव्हर उघडेल किंवा ओपन टू ऑल होईल, त्यावेळेला मला जे सॅटिस्फॅक्शन असेल ते दुसऱ्या कशातनंच मिळणार नाही, जे त्या मला एंगेजमेंटमुळे मिळालं. तेव्हा असा थोडासा माझा त्याकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह आहे.
सिद्धार्थ, हे इतकं महत्वाची गोष्ट आहे. क्रिकेटच्या मला ह्याच्यात रेफरन्स वाटतो द्यावासा. कॅच कोणाच्या हातनं सुटतो? प्रयत्न करतो त्याच्या हातनं. फिल्डरच्या हातनं कॅच नाही सुटत. आमचे अधिकारी, हेमू अधिकारी नावाचे कोच होते, ते म्हणायचे कॅच कोणाच्या हातनं सुटतो? प्रयत्न करतो त्याच्या हातनं. चूक कोणाच्या हातनं होते? प्रयत्न करतो त्याच्या हातनं. त्या अर्थाने मला नक्कीच मित्र म्हणून तुझं कौतुक आहे. त्याचं कारण त्या ट्रॅफिक समस्या सोडवण्याच्यासाठी जे काही विविध उपाय केले ते प्रयत्न होते.
हो, अगदी.
त्यातले काही यशस्वी होणार, काही नाही यशस्वी होणार, पण ते सातत्याने गेले काही वर्ष प्रयत्न करतो हे महत्वाचं आहे. एका गोष्टीची परत जास्त चर्चा कधी झाली नाही की अमेरिकेमध्ये तू इंटरनॅशनल व्हिजिटर म्हणून गेला होता, त्याची एक वेगळी लिगसी आहे, तू त्याच्याबद्दल बोलत नाहीस, हे बरोबर नाही. त्यामुळे काय होता तो प्रकार, तिथं काय शिकलास, त्याचा उपयोग सिद्धार्थ शिरोळेंनी इकडच्या समस्या सोडवायला किंवा इकडच्या गोष्टींकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्यात कसा केला?
मी नुकतंच राजकारणात काम करायला लागलो होतो आणि आपले 2012 12 13 12मध्ये मी काम सुरू केलं होतं.
कुठलं साल होतं हे? हां.
12मध्ये गडकरी साहेब आपले राष्ट्रीय अध्यक्ष होते.
हं, हं.
एका भाषणात त्यांनी असं सांगितलं होतं की BJP governed states are doing much better governance than Congress ruled states. मग मी गडकरी साहेबांकडे भाषण झाल्यानंतर गेलो आणि त्यांना असं म्हणालो, साहेब याच्यावर पुस्तक लिहिलं पाहिजे.
हं.
तेव्हा गडकरी साहेब मला म्हणले, अरे तू सल्ला देऊ नको, तू त्यापेक्षा लिहून काढ.
हं.
मला ते फार एकदम that was a awakening moment. मग मी तसाही इंजिनियर आहे, डेटा वगैरे थोडं कळतो आपल्याला. मग मी त्या प्लॅनिंग कमिशनच्या वेबसाईट्सवरती थोडंसं स्टडी केला. स्टडी केल्यानंतर मला बराचसा डेटा मिळाला.
हं.
तो डेटा मी कंपाईल केला आणि एक 3 महिन्यानंतर आपले विनय सहस्त्रबुद्धे साहेब आहेत, त्यांच्यापाशी मी दाखवला तो, तर त्यांना तो खूप आवडला. त्यांनी मला नितीनजींकडे घेऊन गेले. मग किती किलोमीटर रस्ते NDAने बांधले, किती किलोमीटर रस्ते UPAने बांधले, तेव्हा फ्युलचे प्राइसेस काय होते, तेव्हा गोल्डचे प्राइसेस काय होते, असे वेगवेगळे बायफर्केशन मी तयार केले.
हं, हं. हं, हं.
तो रिपोर्ट एवढा सुंदर झाला तर एकदा एकदा मी तो रिपोर्ट सगळीकडे, नितीनजींनी मला सांगितलं म्हणजे सगळीकडे मांडत जा. मांडता मांडता एक दिवशी मी मुंबईच्या प्रदेश कार्यालयात होतो भाजपच्या आणि तिथे अमेरिकन कॉन्सुलेटची लोकं आली होती आणि ते आमचे त्यावेळचे जे प्रदेशाध्यक्ष होते मुनगंटीवार साहेब आणि ते सगळे बसले होते आणि मी बाहेर बसलो होतो.
हं.
तेव्हा सुधीर भाऊंना माहिती होतं, रघुनाथ कुलकर्णी वगैरे त्यांना माहिती होतं की मी हे लिहिलं आहे. तर त्यांनी म्हणजे अरे आमचं एक रिप्रेझेंटेशन केलं आहे तर त्याला बोलवून घेतो म्हटले. तर मला त्यांनी, मी बाहेर बसलो तर मला बोलवलं आणि म्हणले अरे तू ते मुद्दे मांड म्हणले ते. तर मी ते सगळे मुद्दे अमेरिकन कॉन्सुलेटच्या ते सगळे जे रिप्रेझेंटेटिव्ह झाले होते त्यांच्यासमोर मांडले, तर त्यांना ते फार आवडले.
हं.
तेव्हा मला नीट आठवते ते त्या रघुनाथजींना म्हटले की send this boy to America असं ते म्हटले.
हं, हं.
तर मला काही लक्षात नाही आलं. मग नंतर मला जे इंटरनॅशनल व्हिजिटर लिडरशिप प्रोग्रामची जी हिस्ट्री आहे त्याला अटल बिहारी वाजपेयी साहेब गेले होते, त्याला प्रमोद महाजनजी गेले होते, Devendra Fadanvis साहेब गेले होते, असे सगळे ते मला म्हणले की तुला आता ह्याच्यातनं इंटरव्ह्यू द्यायचे, 3 इंटरव्ह्यूज होतील, ह्याच्यामध्ये तू क्लिअर झालं तर, कारण तो single nation multi nation project आहे, 21 देशातनं एकच रिप्रेझेंटेटिव्ह येतो.
हां, हां. बर, बर.
ज्या प्रोग्रामला मी गेलो होतो, 7 आफ्रिकन, 7 ईस्टर्न युरोपियन आणि 7 एशियन.
हं.
आणि त्यावेळेला 2014मध्ये मला 3 आठवड्यासाठी मी अमेरिकेला गेलो आणि त्यावेळेला अकाउंटेबिलिटी इन गव्हर्नमेंट हा त्याचा सब्जेक्ट होता की कसं गव्हर्नन्समध्ये अकाउंटेबिलिटी आणता तुम्ही आणि ते कसं काळांतरात करावं लागतं, रिफॉर्म्सनी करावं लागतं, पॉलिसी चेंजेसमध्ये करावं लागतं, ॲटिट्यूडनल चेंजेसमध्ये करावं लागतं, असा तो सगळा प्रोग्राम होता. तिथे मला एक खूप सुंदर असा अनुभव आला जो त्याच्या पुढे माझ्या लाईफचा एक मोटो झाला की आम्ही क्लिव्हलंडला होतो आणि तिथे एक नायला बर्ड म्हणून आधी वकील होत्या, नंतर त्या ब्युरोक्रेट झाल्या.
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी असं सांगितलं होतं, अकाउंटेबिलिटी इन गव्हर्नन्सचा आमचा तो सब्जेक्ट असल्यामुळे त्या म्हणल्या की आपण जेव्हा विचार करतो राजकारणात काम करायचा त्यावेळेला आपण इथे are we here to do good or are we here to do well,
फरक आहे.
हा फरक आहे.
हं.
If you want to do well you should be do business, you should म्हणजे तुम्ही चांगल्या कुठं फर्ममध्ये काम करा, मोठे व्हा, पैसे कमवा.
हं.
If you want to do well. If you want to do good मग पब्लिक लाईफ हे म्हणजे मग पब्लिक लाईफमध्ये यावं.
हं.
तर हा that really stayed with me. आपण मग त्याच्यानंतर आपलं ओरिएंटेशनच बदलतं, कारण आपल्याला रोज उठून काय करायचं आहे, चांगलं करायचं. तर ते एक जे माझ्या मी जे ते ऐकलं आणि त्याच पद्धतीने मग त्यापुढे माझी ओरिएंटेशन होत गेली. आणि अर्थात ते जे प्रॅक्टिसेस आहेत, पॉलिसीज आहेत, त्या तेव्हाच इम्प्लिमेंट करू शकतो जेव्हा पहिले म्हणजे मुळात आपलं ओरिएंटेशन काय ह्याच्यावरती ते डिपेंड असतं. त्यामुळं त्यानंतर रोज मला सॅटिस्फॅक्शन ह्यातच मिळतं की आज आपण किती लोकांना भेटलो आणि त्यातनं आपण किती लोकांसाठी काही चांगलं करू शकलो. आणि मग डुईंग वेलचा जो एलिमेंट आहे तो नेक्स्ट लाईफमध्ये होईल. आता डुईंग गुड हा या लाईफचा ऑब्जेक्टिव्ह झाला.
क्या बात आहे. कारण हा मुद्दा बरेच दिवस माझ्या डोक्यात होता की विचारलाच पाहिजे तुला. मित्रा, एक सांग की आता इतका घुसलायस तू कामामध्ये, पब्लिक लाईफमध्ये म्हणा, घरच्यांना वेळ, व्यवसायात वेळ, मित्रांना वेळ, हे कसं साधणार आहेस?
<laughs> मला वाटतं की
टेनिससाठी वेळ कसा साधणार आहेस? <laughs>
एकंदरीत आता मी 45 आहे. समजा पण मी लाईफ दशका दशकामध्ये पाहतो.
बरोबर.
पण साधारणतः 20 वर्षापर्यंत एज्युकेशन झालं, तो त्या त्या वेळेचा रोल असतो. 20 ते साधारणतः 30 वर एक तो दशक तर मी पूर्णपणे व्यवसायातच काम करायचो.
हं, हं, हं.
परिवार, जेव्हा लग्न झालं, मुलं झाली, 30 नंतर ते 40पर्यंत मी बघतो तर थोडं पॉलिटिकल जे काही जर्नी सुरू झाली.
हं, हं.
<clears throat> आता पॉलिटिकली जर्नीमध्ये मी खूप म्हणजे जास्ती करून जास्ती इन्व्हॉल्ड झालो आहे. पण मला असं वाटतं की मी प्रत्येक गोष्टीला ड्युटी म्हणून बघतो, कुठल्याही गोष्टीला प्रायोरिटी म्हणून बघत नाही.
हं. हं, हं.
त्यात फरक असतो, प्रायोरिटी आणि ड्युटी. आपण जनरली प्रायोरिटाईज करतो. आपण सगळीकडे ड्युटी म्हणून बघितली आणि तो एका दिवसात ड्युटीचे किती एलिमेंट्स आहेत आपल्या लाईफमध्ये, 5-6 एलिमेंट्स असतील. स्वतःचं हेल्थ, समजा फॅमिली असेल, आपलं काम असेल, त्याच्यानंतर स्वतःसाठीची जी स्पेस असेल, तर ह्या सगळ्यांना प्राधान्य देणं आणि ड्युटी म्हणून बघणं महत्त्वाचं आहे.
हं.
त्यामुळं मी त्या विचाराने प्रत्येक दिवस हळूहळू करत माझी दिनचर्या अशी केली की एका पॉईंटच्या पुढे आपण म्हणजे एव्हरीथिंग, प्रत्येक गोष्ट त्या त्या मात्रेत पाहिजे. जसं जेवणामध्ये भाजी असते, कोशिंबीर असते, भात असतो, हां, पण त्याची मात्रा ठरलेली आहे.
एवढं लोणचं घ्यायचं नाही. <laughs>
तसं आयुष्यामध्ये तुम्ही समजा सगळीकडे प्रत्येक गोष्टीला ड्युटी म्हणून पाहिलं तर आपोआप बॅलन्स करता येतो.
हं.
आणि मग असं वाटत नाही की म्हणजे काही फार उलट क्लॅरिटी येते.
कोणावर अन्याय, हां, कोणावर अन्याय.
हां, कुठेही अन्याय होत. आपण समजा एका गोष्टीला जास्त प्रायोरिटाईज करायला लागलो तर आपल्यालाच काय लागतं की आपणच स्वतःवर अन्याय करतो, दुसऱ्यावर नाही.
हं.
हे न करण्याने दुसरा माणूस मुकत नसतो, आपण त्या प्रिव्हिलेजेसला मुकत असतो.
हं.
समजा मला लक्षातच आलं नाही माझा मुलगा मोठा कसा झाला, तर हे मी कसं रिव्हर्स करणार आहे पुढे?
नाही, नाही, शक्य नाही.
त्यामुळे त्या त्या वेळेतच ते केलं पाहिजे. म्हणून तो एक बॅलन्स्ड पण मात्र ह्याच्यात एक सूत्र मला फार आवडलं, and that is consistency over intensity.
मी कधीच, आपण इथं कुठलीही 100 मीटरची रेस पळत नाही, ही एक मॅरेथॉन आहे. ह्याला कन्सिस्टंटली आपण अप्रोच केला पाहिजे आणि इंटेन्सिटी वाढवण्याची काही गरज नाही. समजा रोज करत राहिलो तर आपोआप if you look back खूप गोष्टी झालेल्या असतील. त्यामुळं त्या मानाने ह्या सगळ्या थॉट प्रोसेसमुळे मला वाटतं की ते बॅलन्स चांगला जमला आहे.
त्यामुळे आता मोठी मॅच येते, पॅड बीड बांधून आमचा मित्र रेडी आहे, त्यामुळे त्याच्याकरता मित्रा खूप शुभेच्छा.
Thank you.
फक्त एक गोष्ट नक्की राहणार आहे की ज्या वेळेला ही मॅच होईल, छानपैकी रिझल्ट लागतील, चांगलेच लागतील, त्याच्यानंतर एक मस्त जेवण व्हायला पाहिजे आणि त्याच्या अगोदर एक छानपैकी टेनिसचा सेट व्हायला पाहिजे, मित्रांची गप्पांची मैफिल व्हायला पाहिजे. या गोष्टीसुद्धा आम्ही जसं आमदार म्हणून तुझ्याकडनं अपेक्षा आहेत, चांगला माणूस म्हणून अपेक्षा आहेत, तशा मित्र म्हणून यासुद्धा अपेक्षा आहेत. त्यालासुद्धा वेळ काढशील आणि जे काय आता शेवटच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्याकरता मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much, thank you.
मस्त मस्त.